अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आपली अपार प्रगती होण्यासाठी, घरातल्या प्रत्येक व्यक्तीला यशाची प्राप्ती होण्यासाठी, लक्ष्मीला आपल्या घराकडे खेचून आणण्यासाठी आणि इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. बघा, या दोन वस्तू ज्या आहेत ह्या दोन वस्तू तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायच्या आहेत. ह्या दोन वस्तू तुमच्या सोबत असल्याने किंवा या दोन वस्तू तुमच्या जवळ असल्याने प्रत्येक गोष्टीत तुम्हाला यशाची प्राप्ती होईल, प्रत्येक क्षेत्रात तुमची भरभरून प्रगती होईल. तुमचे जे नवग्रह आहेत हे नवग्रह स्थिर होतील आणि जेव्हा तुमचे नवग्रह स्थिर होतील तेव्हा आयुष्यातील असंख्य अडचणी सुटत जातील. बऱ्याच वेळा असं होतं की नवग्रहांपैकी एक जरी ग्रह आपला कमकुवत झाला किंवा कमजोर झाला तर त्याचा परिणाम आपल्या आयुष्यात इतका होतो की प्रत्येक गोष्टीत अडथळे येतात, अडचणी येतात, संकटे येतात. मग एखादं काम होणार असतं, अगदी 99% येतं, पण तिथून ते काम पुन्हा रिटर्न जातं. मग आपण म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास निघून गेला. बघा, आपण म्हणतो की हातातोंडाशी आलेला घास माझा निघून गेला, कारण नवग्रहांपैकी एक जरी ग्रह अस्थिर झाला तरी त्याचा परिणाम असंख्य पटीने आपल्या आयुष्यावर पडत असतो. मात्र आता ज्या वस्तू तुम्हाला सांगणार आहे त्या वस्तू जवळ ठेवल्याने तुमचे नवग्रहही मजबूत होतील आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुमच्याकडे लोक आकर्षित होतील. तुमच्या घरामध्ये किंवा तुमच्या जीवनामध्ये जे दारिद्र्य आहे हे दारिद्र्य कुठेतरी संपत जाईल. तुमच्यावरती शुक्राची अपार कृपा राहील. आता सगळ्यांनाच माहिती असेल की शुक्र ग्रह जो आपल्याला मालामाल बनवतो, शुक्र ग्रह ज्याचा मजबूत असतो त्याच्या आयुष्यामध्ये राजयोग येतो. बऱ्याच वेळा शुक्र कमकुवत असल्याने आर्थिक अडचणी येतात, आर्थिक संकट येतात. मग बऱ्याच लोकांच्या कमेंट्स असतात, ताई शुक्र मजबूत करण्यासाठी काय करू? तर आत्ता जो उपाय सांगणार आहे, ज्या वस्तू सोबत ठेवायला सांगणार आहे, या वस्तू सोबत असल्याने तुमचा शुक्र ग्रह जो आहे तो मजबूत राहील आणि हा शुक्र ग्रह मजबूत झाल्याने तुम्हाला प्रत्येक आर्थिक क्षेत्रात तो तुम्हाला साथ देईल. आता <clears throat> जास्त वेळ न घेता काय उपाय आहे, कुठल्या वस्तू सोबत ठेवायच्या आहेत हे सगळं पुढे व्यवस्थित सांगते. फक्त त्यासाठी आपला आजचा व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा आणि जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असतील त्यांनी लगेचच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, कारण तुम्ही आपल्या चॅनल सबस्क्राईब केल्यामुळे मी पुढचे जे काही व्हिडिओ बनवेन ते सर्वात आधी तुम्हा सर्वांपर्यंत पोहोचतील. मग हा आपल्याला हा जो उपाय आहे हा कुठल्याही दिवसापासून याची सुरुवात करायची आहे, कुठल्याही दिवसापासून तुम्ही करू शकता. ठीक आहे, रवी, सोम, मंगळ, बुध, गुरु, शुक्र ज्या दिवशी तुम्ही हा व्हिडिओ बघाल त्या दिवसापासून या उपायाची सुरुवात केली तरीही चालेल. आपल्याला या उपायासाठी ज्या दोन गोष्टी लागणार आहेत त्यातील सगळ्यात पहिली गोष्ट आहे ती म्हणजे धण्यांची डाळ.
बघा, धना ज्याला आपण मसाल्याच्या साहित्यात वापरतो, धना ज्याला आपण धन समजून त्याचं लक्ष्मी पूजनाला आपण त्याचं पूजन करतो, याच धण्याची डाळ मिळते किंवा कुटलेले धनेही असतात. म्हणजे धण्याची खूप बारीक पावडर नाही, एका धनाचे 2 तुकडे होतील अशा पद्धतीची डाळ असते. तर तुम्हाला एक अर्धा किंवा एक चमचाभर ही धना डाळ घ्यायची आहे, जी लक्ष्मीच्या सेवेमध्ये अत्यंत महत्त्वाची असते. धणे हे शुक्रग्रहाशी निगडीत असतात आणि धण्यांचा वापर केल्याने आपला शुक्रग्रह मजबूत होतो. म्हणून अर्धा चमचाभर आपल्याला अख्खे धने घ्यायचे, एक लाल रंगाचा कपडा घ्यायचा आहे, लाल रंगाचा छोटा वस्त्राचा तुकडा, त्याच्यामध्ये अर्धा चमचाभर हे धने घालायचे आणि त्याच्यासोबत तुम्हाला काळी मिरी घ्यायची. आता काळी मिरी कशी घ्यायची, तर तुमची जी जन्मतारीख असेल त्या जन्मतारखेच्या मूल्यांकानुसार तुम्हाला काळी मिरी घ्यायची. आता समजा माझी जन्मतारीख आहे 15, तर 1 आणि 5 किती होणार, 6. तर तुम्हाला या धना डाळीसोबत 6 काळी मिरी घ्यायची. तुमची जन्मतारीख असेल 20, तर 2 आणि 0 किती होणार, फक्त 2. तर तुम्हाला दोन काळी मिरी घ्यायची. तुमची समजा जन्मतारीख असेल 25, तर 2 आणि 5 किती होणार, 7. म्हणजे तुमची जी जन्मतारीख असेल ती जन्मतारीख इक्वल करून जो अंक निघेल त्या अंकानुसार तुम्हाला हे काळी मिरी घ्यायची आहे. आता तुमची जन्मतारीख असेल 9 तर तुम्ही 9 घ्या, 8 असेल तर 8 घ्या, 5 असेल तर 5, 7 असेल तर 7. जीही तुमची जन्मतारीख असेल त्या जन्मतारखेनुसार तुम्हाला तेवढ्या काळी मिरी त्याच्यासोबत घ्यायच्या आहेत. घेतल्यानंतर ठीक आहे, काळी मिरी आणि धणाडाळ या दोन्ही गोष्टी एकत्रित केल्यानंतर त्याची एक घट्ट पोटली, म्हणजे त्याला एक घट्ट गाठ मारायची आणि त्याची पोटली करायची. तुम्ही कागदाच्या जरी पुडीत घेतली तरीही चालेल. जर लाल रंगाचा तुमच्याकडे कागद असेल तर कागदामध्ये ते घाला आणि खाऊची जशी पुडी करतो तशी एक छोटीशी पुडी करा. आता सगळ्यात आधी ही पुडी आपल्याला आपल्या उजव्या हातात घ्यायची आहे आणि ती अभिमंत्रित करायची आहे. अभिमंत्रित करत असताना तुम्ही हा उपाय जर लक्ष्मी प्राप्तीसाठी करत आहात तर तुम्हाला 7 वेळा मोजून 7 वेळा श्री सूक्त म्हणायचे. पुडी हातात ठेवायची, 7 वेळा श्री सूक्तम आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचे. जर तुम्ही हा उपाय कोणाला वश करण्यासाठी, कुणाला आपल्याकडे आकर्षित करण्यासाठी, कुणाला आपल्याकडे खेचण्यासाठी करताय तर तुम्हाला त्या व्यक्तीचं नाव घेऊन ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा या मंत्राचा 108 वेळा जप करायचा आहे. ठीक आहे. जर तुम्ही समाजात मान सन्मान मिळवण्यासाठी, समाजामध्ये नावलौकिक मिळवण्यासाठी, कुठल्या व्यक्तीला आपल्याकडे खेचण्यासाठी, आकर्षित करण्यासाठी हा उपाय करत असाल तर ओम ह्रीम श्रीम वश वश स्वाहा हा मंत्र म्हणायचा आहे. आणि आर्थिक प्राप्तीसाठी करत असाल, कर्जातून मुक्तता मिळवण्यासाठी करत असाल, घरात पैशांचा ओघ वाढण्यासाठी जर तुम्ही हा उपाय करत असाल तर त्याच्यासाठी तुम्हाला 7 वेळा श्री सुक्तम आणि 1 वेळा विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे. हे सगळं म्हणून झालं की त्याच्यानंतर ही पुडी जी आहे ती तुम्हाला तुमच्या सोबत ठेवायची आहे. 21 दिवस ही पुडी सतत सोबत ठेवायची. इकडे जिथे जाल कामात किंवा जिथेही जाल तिथे ती सोबत असली पाहिजे. खिशात, पर्समध्ये, पॉकेटमध्ये कुठेही ठेवा. जेव्हा रात्री याल तेव्हा ती देवघरात ठेवायची. सकाळी उठल्यानंतर देवघरातून काढायची, सोबत ठेवायची. रात्री आल्यानंतर ती देवघरात ठेवायची, दिवसभर ती सोबत ठेवायची. 21 दिवस झाल्यानंतर यातील सर्व वस्तू काढायच्या आणि त्या निर्माल्यात किंवा वाहत्या पाण्यात सोडून द्यायच्या. पुन्हा नव्याने तेवढे काळे मिरी घ्यायचे, पुन्हा अर्धा चमचाभर धण्यांची डाळ घ्यायची, पुन्हा सेम याच पद्धतीने ही पुडी बनवायची आणि ती सोबत ठेवायची.
बघा, हा उपाय तुम्हाला कमीत कमी 3 महिने तरी करायचा आहे. 3 महिन्यांमध्ये तुमच्या आयुष्यातील असंख्य बदल घडून येतील. लक्ष्मी तुमच्याकडे खेचली जाईल. आर्थिक प्रगती तुमची व्हायला सुरुवात होईल. प्रत्येक गोष्टीत यशाची प्राप्ती होईल. शुक्रग्रह मजबूत झाल्याने लक्ष्मी तुमच्याकडे खळखळून राहील. त्याचबरोबर जी लोकं तुम्हाला समाजात मान सन्मान देत होती ती लोकं तुम्हाला मान सन्मान द्यायला लागेल. 4 लोकांच्या तुमचं कौतुक व्हायला लागेल. लोकही आकर्षित होतील आणि तुमच्याकडे धनवैभवही आकर्षित होईल. अत्यंत प्रभावी उपाय आहे, आवर्जून करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.